MANDESH SAMRAT news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या. जिल्हा परिषद आणि प्राथमिक शाळा दिवाणमळा अजनाळे येथील मुख्याध्यापक सोमनाथ पोरे सर यांचा निरोप समारंभ आणि सोनल सावंत मॅडम यांचा स्वागत सत्कार समारंभ अत्यंत उत्साहात व भावनिक वातावरणात पार पडला. मुख्याध्यापक सोमनाथ पोरे सर यांची बदली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बापू शिंदे वस्ती हातीद येथे झाल्याने त्यांचा निरोप घेण्यात आला. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बलवडी येथून नव्याने दिवाणमळा अजनाळे येथे नियुक्ती झालेल्या सोनल सावंत मॅडम यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी अजनाळे शाळेचे मुख्याध्यापक एकनाथ गुरव सर, शाळेचे अध्यक्ष विजय एलपले, माजी अध्यक्ष चंद्रकांत एलपले, मुरलीधर एलपले, भानुदास एलपले, अर्जुन एलपले, बाळासाहेब एलपले, शिवाजी एलपले, नामदेव एलपले, शंकर एलपले, हनुमंत लाडे, शरद कोळवले, नामदेव एड्रावकर, गणपत एलपले, उत्तम चौगले, सदस्य महादेव भंडगे, धोंडीराम लाडे, आगातराव भंडगे, धोंडीराम एलपले, डॉक्टर कोमल एलपले, दत्तात्रय लाडे, अतुल एलपले यांच्यासह मोठ्या संख्येने पालक व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी फक्कड लाडे, सुनील लाडे व निलेश मामा यांनी स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. भावनिक निरोप आणि आनंददायी स्वागताच्या या कार्यक्रमामुळे परिसरात आपुलकीचा व उत्साहाचा माहोल निर्माण झाला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सहशिक्षक प्रशांत शिवशरण सर यांनी केलं.